ताई आवरलं का काय?
हा थांबा, बॅग भरते मी, झालं 5 मिनिटं.
चल बरं आवर लवकर.
कपडे भरते.
चल उशीर करू नको, अगोदरच उशीर झालाय, पुन्हा मला जायचंय परत. त्याच्यामुळे तुला म्हणलं होतं सकाळी लवकर आवरून ठेव, मी आला की लगेच निघता येते आपल्याला. आवर चल लवकर.
झालं रे, थांब एक मिनिट. मला काय एवढं एकच काम होय, लगेच निघायचं मला.
आणि घेतो मी बॅग, आवर चल.
घरचे बी काम करावं लागतात की मला.
आणि आत्या कुठे आहेत?
हायत रानात गेले तर त्याला सांगून यावं लागेल मला चालले म्हणून.
त्यांना हां ये लवकर जाऊन लगेच निघता येईल.
नाही तर त्या म्हणत्या निघाली लगेच, सांगितलं नाही काय नाही, मनाचीच मालकीन झाली.
एवढं बोलाय काय झालं त्यांना?
लय अवघड बा, तुला यायचं एक दिवस, मला इथं रोज राहायचं.
एवढं बी सासूला घाबरायचं नसते का? सासूचं काय असतंय, चल भेट आणि निघ लगेच.
सासूचं काय असते तुला नाही माहिती, तू येतो एक दिवस, मला इथं कायमच राहायचंय.
एवढी दाढ आहे का तुझी सासू?
मग
चेहऱ्यावर तर लय भोळी दिसते.
तुला दिसते बरं बोळी कसली, मलाच माझी मलाच माहिती.
हा हा दाखवा तिला एक इंगा एक दिवस माझा.
तुला तुला बहिणीचा संसार नाही होऊन द्यायचं काय ना.
चल काय म्हणत नाही, ये लवकर भेटून चल.
थांब मी भेटून येते.
हां लगेच निघ, कारण उशीर झाला मला श्रीगोंद्याला यायचं परत.
हा मी लय विचारपूस करावं लागते बाबा, लय अवघड आहे.
चल चल काय नाही एवढं चल.
आत्या, ओ आत्या, ओ आत्या,
काय झालं?
मी चालली माहेराला चालली.
कुठं चालली? का म्हणून?
ते भाऊ आला त्याला 2 दिवस सुट्टी म्हणून चालली ती मला न्यायला.
आणि हे काय घातलं तू आज?
काय घातलं तुम्हाला दिसत नाही काही?
काय बाया काय घातलं ग? काय बी कसं तुमचं नाटकं नाही का त्यात?
काय नाटक इथं?
आता साडी नव्हती होय तुला माहेराला चालली आणि हे घालून चालली आबरांग.
मग काय होतंय त्याला? हा
काय बी बाया तुम्ही काय करीतात नवाल.
त्याला काय झालं? काय चांगलं दिसणार काय?
आता काय करावं बाया तुम्हाला? काय बी कसं नवाल निघन तू तू करीतात बाया येडेवानी. लग्नाच्या आधीच असत्या ड्रेस, लगीन झाल्या वाजतं का? काय कसं करतं का तुम्हाला पटत का काही?
काय झालं पटायला?
मग
आजच घातलंय बॅग.
अगं पण आई बापाच्या घरीच असतं, आई बापाच्या घरी लाड असतो. सासऱ्याच्या घरी गेल्या आपण सासू सासरं म्हणावा. ह्या चालली खुशालच असला घाल मस लेकीवानी धरलंय बाई आता, म्हणूनच योग तुझं योग की चाललंय खेळ.
तुम्ही पण लेखीवानी धरावं सुनाला, घातलं तर काय होतंय? काय खेळ केलाय? काय खेळ म्हणजे काय? मी काय तुमची कुठं काय अशी चव घातली काय? एवढी ड्रेसच घातलाय आणि ती बी माझ्या मायाला जायचं म्हणून घातलाय, इथं तर नावच नाही.
अगं मग तिथं गेल्यावर घालायचा, इथं काय गरज होती का घालायची?
पण माझ्या भावाच्याच गाडी जायची ना मला, काय काय झालं त्याला?
आणि जरी भावाच्या गाडीत गेलं तरी भावाच्या घरी गेल्यावर घालायचं बायडी. काय करावं बाय तुम्हाला, तुम्ही उलतीली ऐकत नाही तर इतकं का गेलवानी करीतात?
इथं काय होतंय? रगिरवायचं काय याच्यात मला सांगा बरं.
मला अजिबात नाही पटत बाई.
नका कपटान, मग मी काय करू आता?
पण आपलं सासर घर कशाला केलंय?
माझ्या नवऱ्याला पडते तुम्हाला नका कपाटान.
हा पटत आहे ना.
माझ्या नवऱ्याला पडते तुम्हाला नका कपाटान, मला काय नाही करायचं.
काय करावं बाया तुम्हाला कळत कसं नाही का? उली तिली बी कवर सांगावं का तुम्हाला? आपलं सासर घर आहे, माहेरात गेल्यावर करावं ते नाटक आई बापाची आहे म्हणून. आधीच असतं अगं. मग लग्नात साड्या काय लावल्या घ्यायला?
हा खुशाला साड्या घ्यायला लावल्यात आणि ही करीब घातलंय आज. काय म्हणते आणि बघा लय बोलते निसती सुनाला आणि सून बघा.
कोण नाही म्हणणार माझ्याकडे आणा, मी सांगते त्याला. कोण नाही ही, कोणी बी घालते ड्रेस आजकाल शहरात तर सगळ्या पोरी घालतात, इथं काय झालं घातलं म्हणून?
अगं मग ती शहरातलं हे शेतकऱ्याचं आहे बायडे. आता इथं खुरप खुरप फेस हाटलाय माझा बी, नको नको झालंय मला आता. हे का झालं की ती ती झालं की ही. हा
पण काय अडचण आहे मला, काय अडचण आहे मला सांगा बरं याच्यातून.
मला नाही पटत बाय,
तुम्हाला पडत म्हणून मी घालायचंच नाही का?
नाही घालायचं इथं तर नाही घालायचं. तिकडं शहरला गेलं ना मग पुण्या मुंबईला तिकडं शिट्टीत घालीत राहा रोज राहा कपडे वासच
आणि मी कवा जायची शहरात? माझा नवरा इथं शेती करतो, मी कवा जायची शहरात?
जायचं फिराय.
तुम्ही लय लावता मला फिरायला.
आता ही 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 मालकाला पटत आहे तुला पटत आहे म्हणल्यावर काय झालं, निघायचं फिराय. आता चालली माहेराला म्हणल्यावर जायचं मालकाला बी घेऊन. इथं कामधंदा राहून द्या तसं तर जा दोघं बी. आलाय भाऊ न्यायला, मला सांगत भाऊ न्यायला आला. कामधंदा विचारपूस केला का, विचारलं का, लगेच निघाली मी चालले आले विचार
त्यांना सांगितलं होतं ना मी जायचंय म्हणून, ते म्हणले नाहीत का तुम्हाला?
कवा म्हणल्यात हे
नाही म्हणले होय. मग त्यांना विचार तुमच्या लेकाला, मला काय सांगता.
बरं सांग आणि विचारते ना मी बी बघते तुलाच
बरं चला लावा ना मला वाटतं का म्हणून माझं डोकं खातात मोकरच.
काय बा. पण आता इथं खुरपिता खुरपिता तुला यायची आणि परत द्यायची तिकडं घरी काय काढून आणि इथं म्हातारा आणि बसन बन बन करीत.
काय नाही म्हणून माझ्या भावाला तो काय म्हणन, म्हणून तुझ्या सासूने गाठ सुद्धा नाही घेतली माझी.
भावानी मग फोन तरी करायचा निदान, विचारायचं ना तुझी सासू कुठं आहे काय विचार बिचार म्हणून मी न्यायला यायचोय काय. भाऊ तरी कसा कसा बिनलाज आहे काय, पाहुण्या लोली तरी कळावं का नाही ग. नुसती तुझी गाठ घेतली आणि बिनलाजा खुशाल विचारलं पुसलं की तुला निघालं तू बी सजली निघाली. आधीच विचारपूस करायचा ना जरा थोडाफार.
मग आता काय, पण माझ्या भावाची लाज काढिता का?
अगं पण पाहुण्यांनी विचारपूस करावं का नाही, आपली बहीण दिली मग सास सासरं तिला हायत नाही तर ह्याची चौकशी नको कराय.
तो म्हणलाय आत्यांना घेऊन ये मला भेटायला, मला त्याला उशीर झालाय, त्याला जायचंय.
आणि त्याला काय झालं याला आत्या पुथूर? हा आत्या बारीक आहे का तो बारीक आहे, तो मोठा आहे काय जरा, तो त्याच्याकडे मी पळपळ जायची.
चला तुम्ही, त्यांनी बोलावलंय तुम्हाला. अहो ते आपल्या घरी आल्या समजून घ्यावा, तुम्ही असं मग करता आत्या काय म्हण.
मग यायचं आणि त्याने आता घरी आलं म्हणल्यावर माझ्या पुत्र काय झालं यायला.
बरं चला आता त्याची गाडी घे, चला नका काय.
काय दोडा काय पाहुणं तरी इथं गुंडाळ इतकं तरी कसं आपल पोट पाहुणं इथं. बहिणीचीच गाठ घेतली की लगेच निघायच्या माग. हा बहिणीला सजीवलं, बाकीच्यांचा विचार सुद्धा नाही करीत पुस.
चला घरी, तो आजी पशीच थांबायचा
काय बाय तारा काय तू चल चल म्हणते घरी जायचं.
पोराला तुमच्या पशीच राहून द्या.
हा माझी पोरगी यायची तूच तू त्यांच्या आधी निघाली, तू काय विचारपूस आहे का पाहुण्याचा तुझा, काय गता केलं? हा
आली ना पोरगी.
काय बाय मला खुरपाय लावलं तोवर बसली.
तुमची लेक पण ड्रेस घालून आली बघा जरा.
हा अगं पण मी खुरपाय गेले की तू तयारी करून बसली लगेच निघाली. काय तुझा आहे का विचार लेकराला माझ्या येऊन सुद्धा घरी द्यायना. माहित आहे ना आता 4 दिवस झालं त्या आणाय गेल्याला आणि तू लगेच गोडे निघाली माहेराला, विचार नाही पूस नाही काय नाही.
कुठे चालली काय ही?
हा
तिला माहित नव्हतं का मी येणार आहे म्हणून?
आत्या आत्या आत्या, मी सकाळी दाजीला फोन केलता की मी येणार आहे म्हणलं ताईला न्यायला सकाळी.
अरे पण तू एखादा म्हणतो ना आत्या संगच बोलावा, आत्या हाय कुठं नाही लावत्यात नाही लावत्यात, कामाचं काय करायचं रानात त्या.
आणि ऐका ऐका, माझं ऐकून घ्या. मी काय म्हणलं माहिती आहे का दाजीला, आत्याला घरी थांबा म्हणाव, जरी शेतीचं काम असेल ना मी दुपारी येणार आहे, सकाळी जा म्हणलं, दुपारी या. तुम्हीच घरी थांबल्या नाही गेल्या, शेतात काम करत बसल्या.
मग आमच्या सारख्यांचा आता बसून कर्तव्य का राहायचं, ठेवीतात का एक दिवस तरी बसून?
आहे शेती मान्य आहे, आम्ही बी शेती करतो, पण पाहुणा रावणा आल्यावर काय असते का नाही?
ऐक ना, ते जायचंय ते काहीच
हा
ए यार तुम्ही थांबा ना.
नाही.
ए थांब
थांबा तुम्ही, मी ड्रेस घातला आणि ती खटकतंय त्यांना, आणि लेकीने घातलेलं ती पटतंय.
नाही नाही नाही, थांब थांब थांब, ड्रेसचा काय विषय?
काय विषय आता?
हा आता मालकाचा SRPचा ठीक आहे, जग ड्रेस घालायला ही एकटीच घालीना झाली आत्या.
हिचा मालक तिकडे दौंडला कामाला आहे यासाठी, तिने घातलं तरी जमतं, हिला काय गरज आहे घालायची? हं.
हा सगळेच घालायचं आजकाल. जग चंद्रावर गेला तुम्ही काय विचार करता?
अरे जगाचं काय, जग चंद्रावर गेला मग तुम्ही उंदराव जा.
हा हा उंदराचा विषय नाही, तुम्ही ड्रेस का घालू देईना झाले तिला?
हा मग अरे नाही घाला शेतकऱ्यांनी, पटत नाही, आपण शेतीत आहे इथं.
का बरं, काय होतंय, कशामुळं? शेतीत जरी असेल तुम्ही ड्रेससाठी जगाचा विचार करायला.
हा
हा आणि मी जगाचं नाव काढलं की तुम्ही काय म्हणणार, जगचंद्रावर गेला तरी तुम्ही उंदरावर बसा. हे म्हणजे चुकीचं आहे ना तुमचं?
हा मग आता तुम्ही केलं तसं, दिवस तसा दिवस उरफाट लुगडून दिवस, कशाला काय गरज आहे आपल्याला?
हा
गरजच नाही.
नाही पण काय चुकीचं आहे त्याच्यात? मी तिला आता
तुझ्या माहेरा नेले आणि तुझ्या घरी गेलं ना तू नाना प्रकार कर, पण इथं आहे तवर तरी नाही करा.
ती तुमच्या घरी तर घालत नाही ना, आता मी न्यायला आलो म्हणून ड्रेस घातलाय तिनं.
हे पटत नाही, इथं आहे तवर नाहीच घालायला पाहिजे.
ओ पाहुणं तुम्ही थांबा ना, नका ना बोलू, थांबा ना,
नाही नाही पण दाजी आता
लेकीचं पटतंय त्यांना, लेकीचं
काय करता मी?
आत्याचं सांगा ना.
पटतंय.
थांबा, शांत बसा. काय झालं आई?
बघ बाबा आता विचार तुझ्याच मालकिनीला, तिला 4 दिवस दम नाही निघाला, तिचा भाऊ आला की लगेच निघाली.
काय झालं?
आणि बघ आता ही शायनिंग तिची, काय गरज आहे का एवढी शायनिंग करायची?
आपण केलंय काय तिने?
आपल्या शेतकऱ्यावर राहावं बाबड्या. हा हा
म्हणजे ड्रेस घातल्यामुळं? हा मग आपली स्वाती नाही घालीत का?
अरे मग आपल्या लेकराच बराबरी करतो का आता? ती लहान धाकटं आहे, तिचा मालक माझी नोकरीला आहे. हा अगं मसा अमिताभ बच्चन आहे, पण ते शेतीत आहे ना कष्ट करतोय, त्याचा काय विचार करते?
आणि तुमचा लेक काय भंगार की तो काय?
हा
आपणच आपल्या लेकाला लेकीला वेगळं जातात, लेकाला वेगळं जातात, सुनाला वेगळं जातात, नका सांगू तुम्ही.
अरे कशाला भांडते, जाऊन दे ना.
अगो बाई, हिला कशी अशी शायनिंग येते?
अरे आपली स्वाती मोठी आहे तिच्यापेक्षा, ही लहानच आहे, जाऊन दे ना. काय वाईट दिसते का ती ड्रेस घातल्या?
त्या तर दोन लेकराची आई, मी तर एकाच लेकराची. माझी काका बरोबर करते तू सारखीच आई
अगं असते तर हा मग हो का
ए तू
अशीच करते सारखी.
असंच असतं, हे हो हेवा देवा करायला येतं, असंच असतं
शांत बस ना आता, ग बस ना.
हा
ननंद भावजायांचं.
तू पण कायला भांडली त्या ड्रेसवरून? कायला भांडायचं? तू कशाला भांडती?
अरे हो, पाहुण्याने माझा विचार सुद्धा नाही केला, परस्पर निघाला घेऊन.
नाही नाही आत्या, मी सकाळी फोन
तुला विचार,
मला फोन केलता.
केलता यांना. हा
अरे तुला फोन केला मग तो मला विचारायचं ना, आई पाहुणा येणार आहे, आई तू घरी थांब, काय पाहुण्याला चेहदारी केली असतं ना, पाहुण्याला उठबस केला असता.
शांत शांत बस. केलता ना फोन? अरे
अरे म्या
पण मी तिला आणायला गेलतो म्हणलं.
पुढं पुढं करायचं नुसतं.
हा
पाहुण्याला शिजवलं असतं काहीतरी, काय केलं असतं
काय अरे पण काय करायची गरज आहे?
काय म्हणजे तुम्ही पाहुण्याला शिजिलं असतं का?
आता ना म्या पाहुण्याला काहीतरी शिजवलं बिजवलं असतं काय, अरे लाटलं चाटलं असतं काहीतरी, उरून एखादी भाकर तरी करून घातली असती, भाजी भाकर.
बरं राहून दे ना, तू शिजायचा जाळ झाला तिकडं, काय करते तू? तिची हाय ना तिची बहीण.
ते जाऊ द्या, तुम्ही बोलायला तयार नाहीत मला नीट, आणि तुम्ही काय मला शिजवणार आणि काय घालणार? हा
अरे पण केलं असता काहीतरी वर हात, पण तू
ए बाबा ती जाऊन दे, तू काय म्हणते? ड्रेस घातल्यामुळे तुला वाईट वाटतंय का?
बघ ना मग काय गरज आहे का रे?
अरे आपली स्वाती 4-5 वर्षांनी मोठी आहे, ती लहानच आहे, पोरगीच आहे ना ती, तिचं काय वय लई आहे का?
असली तरी अरे तिचा मालक नोकरीला आहे बाबड्या तिचा मालक, मग
हा मग नोकरीला असलं मग काय करायचं त्यांनी?
आत्या
आणि आपल्या
नोकरी तसंच असतं.
आत्या ऐका ऐका, त्यांचे मिस्टर नोकरीला आहेत हे
हिच्यात काय कमी आहे?
हा
मान्य आहे. हिला काही जीव आहे का नाही? हिला काही स्वप्न आहेत का नाही? हिला पण
अरे मग
हा
करावं वाटतंय. हा शेती
आईस करायची माहेरात गेल्यावर.
म्हणजे म्हणजे असं
आयुष्यभर तर शेतीच करणार आहे ती.
हा
काय यांनी,
हा मग 4 दिवस काय ड्रेस घातला तुम्ही एवढं झोमतंय तुम्हाला?
हा मग
थांबा ना, मग यांनी देऊन चूक केली का आपल्याला पोरगी?
हा
तिने काहीच नाही करायचं का?
अरे मस्त, अरे सजीवार झालं, पण आपल्याला नोकरी पाहिजे होती चांडाळा, लोक नाव ठेवते आणि काय पोरगी करते म्हणून.
तू बस शांत, आता नोकरीला पाहिजे, एकटंच पोरग नोकरीला सगळं बघतो तुझे नाटके. तू नको बा आता बाडबाड करायला लावू मला, बस शांत.
बघ बाबा तुझ्याच बायकोच्या मनाने कर, लावायची ना.
एवढंच होतंय तुम्हाला तर मग लेकाला लावायचं ना नोकरीला.
शांत बसा राव तुम्ही, कायला वायता करतात?
अहो दाजी पण ह्या कसं बोलतात राव? हा
लावायची ना.
काय
हा
नाही तर जाते माझ्या भावासंग येतच नाही,
भांडायचं तुला?
हा
तिकडेच राहते.
हा मी घेऊन जातो, आणून सोडितच नाही परत.
जा. गेली. हा
तू शांत बस,
हा
गेली तर गेली, आम्ही नसतो विचार करीत.
तू शांत बस आता,
गेली तर
हा नाही,
तू बस ना
गेली, फुटा उभा करू
मी तेव्हा सांगितलं दादाला
शांत.
आम्ही, फुटा फुटा उभा करू.
यांच्या घरी पोरगी
चल हाल.
करू दे करू दे, त्या फुटा फुटा उभा करणार आहे.
देऊ नका, पण दादानं ऐकलं नाही. हा
हा
चला आपलं जाऊ दे, करू त्यांना करते करतात, मला
हा
जा, चल हाल.
पण बघू दे.
ए तू काय आवाज वाढी ती?
गेली तर गेली.
तू शांत बस ना.
तुमच्या आईने समजून सांगा मग.
मग नीट समजून मी सांगतोय ना मग काय आलं?
हा
माझी बहीण मला जड नाही, मी आयुष्यभर सांभाळील तिला.
हा
आई जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, असल्या किती बी आणू आपण, जाऊ दे.
मग आता त्यांना तर जमलं बाया, पाहुणा चालला घेऊन
हा
ए काय आला वाडवाड करते तू?
तर जाऊ दे.
बस ना शांत आता.
भाऊ बी लय तिथं तोऱ्यात बोलतोय, जाऊ दे.
हा
तोऱ्यात म्हणजे नाही, एकुलती एक बहीण आहे माझी ती.
हा
आणि आम्ही काय लय
हा
आहे ना बस.
पडलो काय लाख जणी.
तुमचं मला कशाला सांगताय, तुमचा भाऊन तुम्ही बघून घ्या.
हा ये.
जाऊ दे आई तिला, जा म्हणा जा.
अजिबात खपून घेणार नाही आपल्या बहिणीला बोललेलं.
जाऊ जा.
दाजी सांगतो तुम्हाला, तुम्हाला बी माहित आहे माझा स्वभाव कसा आहे ते.
ए अजिबात तक तक करू नको,
मी काय म्हणतोय, शांत बस, शांत बस.
हा
जाणी जा हाल.
अरे तू शांत बस ना.
हा आलं तेव्हापासून बघायला आत्याचं मी.
नेऊन दे ना सणाला न्यायची त्याला तर.
मग न्यायची तर मी सांगतोय ना, तू
हा
हा बर बर बर
शांत बस, बाडबाड करू जा
हा
जाऊ दे.
घेऊन, बाडबाड काय करू नका. आणि 2 दिवसात ये.
न्यायलाच आलो मी, काय थांबायला नाही तर
अय 2 दिवसात ये हो. आणि तसं बघू नको.
ते बघेल मी आणून सोडायचं का नाही. असा त्रास म्हणल्यावर काय, आता माझ्या देखत जेवढा सासरवास आहे, मी गेलो तर काय करता काय माहित तुम्ही.
काय
हा हा
हा
तारास आहे काय तिला काय?
जा.
मी आहे ना, मी आहे ना इथं.
तरी म्हणलं बारीक कस काय होलं. हा आता खाली लागणं झाले तिच्या अंगाला, बघा
भले भले गेले वाद जिंदरूला, तुझी काय वाट.
हा
तिच्या शरीराकडे जरा काळजी घ्या जरा.
जा तू, जा इथं नको डोक्याला
हा
आली भले
लावू आता, जा तू
चल आई, चल चल
भलगाड्याली.
जा.
चल.
काय बाबा डोसक्याला ताण.
हा जा.
हा
आज पण मी एक विचार केला, म्हणलं सासरू लय
अय आणि 2 दिवसात ये बरं का.
बघा आता यायचंय का नाही.
चांगला आहे माझ्या बहिणीचं.
हा हा बरं आहे बरं आहे.
हा तू सांगा जा ना असा त्रास होते म्हणून तिला.
हा बरं आहे बरं आहे. सांगा ना तोड्याला म्हणजे बघन तुझ्याकडं बहिणीकडे बसन.
हा
जा बहिणीला घेऊन आणि बस बघत.
नका बाडबाड करू,
हा मी जा, लाडकी बहीण तुझी.
चला अर्जुन घरात.
चला.
आम्हाला नाही तर जणू आम्ही नाही असं येड्यावानी करीत एवढं.
किती बोलती ही बाई.
हा
एवढा त्रास आहे सांगायचं, मी अगोदर सांगितलं दादाला या घरामध्ये येऊ नका म्हणून ताईला, पण दादा ऐकत नाही तर. हा आणि तू बी काही सांगत नाही काही नाही, कधी फोन केला की सगळं चालू आहे, चांगलं चालू आहे.
काय सांगायचे असले माणसं चव्हाण धावायचे भेटले तर आपलंच नशीब म्हणायचं खोटं.
मग काय तर नाही, घरी गेला सांगतो आता दादाला.
येणारच नाही मी आता परत, येणारच नाही आता. नमस्कार मित्रांनो,
नदीच्या कडला सोनार मामुजी यांनी काही घडील पट्ट्याचा जोड. लिग लिग राधा कशिली उदादा, घरी नंदा जावा करत्यान हेवा देवा हेवा देवा परू परी नंदा जावा. घरोघरी सोन्याचे कारले चालिले जेलीत, जरीचा रुमाल चालिला फडकीत.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, ती बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.